नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. P N B म्हणजेच पंजाब नॅशनल बँक यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पंजाब नॅशनल बँक यांच्या Human Resource Division, Head Office, Sector Dwarka, New Delhi यांचं परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. So applications are invited from Indian citizens for engagement and apprenticeship under the Apprentice Act nineteen sixty one as amended from time to time in Punjab National Bank. So total पदे जी आहेत ती दोन हजार सातशे पदे आहेत. ऑनलाईन रजिस्ट्रेशन तीस सहा दोन हजार चोवीस ते चौदा सात दोन हजार चोवीस, चौदा जुलै लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची. ऑनलाईन ॲप्ली एक्झामिनेशन अठ्ठावीस जुलैला इथे कंडक्ट करण्यात येणार आहे. Hard copy of applications and other documents not to be sent to this office. So online पद्धतीनेच form इथे भरला जाणार आहे. Candidates are requested to apply online through the link given in the following website. So W W dot P N B India dot in रिक्रुटमेंट्समध्ये जाऊन तुम्हाला फॉर्म इथे भरायचा आहे आणि B F S I S S C dot com या दोन वेबसाईट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. सो ट्रेनिंग सीट्स जे आहे अवेलेबल त्याबद्दल आपण बघूयात. अंदमान निकोबारमध्ये दोन व्हॅकन्सीज आहेत. आंध्र प्रदेशमध्ये सत्तावीस वॅकन्सी आहेत. अरुणाचल प्रदेश चार वॅकन्सी आहेत. आसाममध्ये सत्तावीस वॅकन्सी आहेत. बिहारमध्ये एकोणऐंशी वॅकन्सी आहेत. चंदीगड एकोणावीस, छत्तीसगड एक्कावन्न, दादर नगर हवेली दोन व्हॅकन्सी आहेत. दमण अँड दीव चार व्हॅकन्सी आहेत. दिल्लीमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर व्हॅकन्सी आहेत. गोवामध्ये चार वॅकन्सी आहेत. गुजरातमध्ये एकशे सतरा वॅकन्सी आहेत. हरियाणामध्ये दोनशे सव्वीस वॅकन्सी आहेत. हिमाचल प्रदेश अठ्ठ्याऐंशी वॅकन्सी. महाराष्ट्रामध्ये किती वॅकन्सी आहेत हे बघूयात आपण. सो महाराष्ट्रामध्ये टोटल एकशे पंचेचाळीस वॅकन्सी आहेत. यापैकी रिजन वाईज आपण बघितलं, कोल्हापूरमध्ये सात, मुंबई सिटीमध्ये त्रेचाळीस, मुंबई वेस्टर्नमध्ये चौतीस, नागपूरमध्ये आठ, नाशिकमध्ये चौदा, पुण्यामध्ये सतरा आणि ठाणेमध्ये बावीस अशा एकशे पंचेचाळीस वॅकन्सी या पदाचा महाराष्ट्रामध्ये आहे अप्रेंटिसशिप पदाचा.
सो ज्या कॅन्डिडेट्सला अजूनही अप्रेंटिसशिप केली नसेल त्या कॅन्डिडेटसाठी ही सुवर्ण संधी आहे. बाकी डिटेल्स आपण बघूयात, एलिजिबल क्रायटेरिया काय आहे. सो एज लिमिट या पदासाठी जे आहे ते वीस वर्षापासून अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे आणि कास्ट वाईज रिलॅक्सेशन असेल. एस सी एस टी कॅ कॅटेगरीसाठी पाच वर्ष, O B C non creamy layer तीन वर्ष, डिसेबिलिटी पर्सनसाठी दहा वर्ष आणि मॅक्झिमम पस्तीस वर्षापर्यंतचं एज रिलॅक्सेशन या अप्रेंटिसशिप पदासाठी देण्यात येणार आहे. इकॉनॉमिकल विकर सेक्शनचे क्रायटेरिया पण इथे दिलेले आहेत. सो फिजिकल अँड मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट तुम्हाला लागेल या प्रोसेसमध्ये. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग असेल. Total duration of training will be one year, एका वर्षाची असेल. From the date of contract. The one year training is include two weeks basic trainings and fifteen weeks on job training. So दोन वीक तुमची ट्रेनिंग असेल आणि फिफ्टीन वीक्स तुमचे ऑन जॉब ट्रेनिंग असेल. स्टायपेंड जी तुम्हाला देण्यात येणार आहे त्याबद्दल आपण लक्षात घेऊयात. सो रुरल आणि सेमी अर्बन रुरल आणि सेमी अर्बन या शहरासाठी दहा हजार, अर्बन सिटीसाठी असेल बारा हजार आणि मेट्रो सिटीसाठी असेल पंधरा हजार स्टायपेंड तुम्हाला देण्यात येणार आहे दर महिन्याला. The apprentices are not eligible for any other allowances and benefit. फक्त पंधरा हजार रुपये तुम्हाला या प्रोसेसच्या माध्यमातून भेटणार आहेत. So applications are advised to visit bank website P N B dot P N B India dot in या वेबसाईटला recruitment या सेक्शनमध्ये जाऊन online application for engagement of apprenticeship इथे क्लिक करून तुम्हाला अप्लाय करायचं आहे किंवा डायरेक्टली ह्या दिलेल्या लिंकला तुम्ही क्लिक करू शकतात. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला all eligible candidates are requested to register themselves for the apprenticeship entrance examination test by visiting career opportunity section of B F S I S S C dot com. So या वेबसाईटला जाऊन करिअर अपॉर्च्युनिटी या सेक्टरमध्ये जाऊन तुम्हाला रजिस्टर परत या पोझिशनसाठी करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नॅप्स पोर्टलवर तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. Apprenticeship India dot G O V dot in and NATS education dot G O V dot in इथे सुद्धा रजिस्ट्रेशन तुमचं असणं गरजेचं आहे.
सो तुम्हाला महत्त्वाचे documents Aadhaar, valid person email, mobile number, passport size photo आणि क्वालिफिकेशन डिग्री सर्टिफिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. फीज आहे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट चारशे, female S C S T सहाशे, जनरल ओ बी सी आठशे रुपये या प्रोसेससाठी फीज असेल. Selection process online test online test इथे रिटन टेस्ट कंडक्ट केली जाणार आहे. The structure of online written examination M C Q type असेल, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, साठ मिनिटं असतील, शंभर क्वेश्चन असतील. त्यात जनरल फायनान्स अवेअरनेसवर पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्स, जनरल इंग्लिश पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, क्वांटिटेटिव्ह रिझनिंग ॲप्टिट्यूड पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्स, कम्प्युटर नॉलेज पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्स. सो अशा पद्धतीने पॅटर्न आहे. या पॅटर्ननुसार तुम्हाला एक्झाम कंडक्ट केली जाईल. त्यानंतर तुमची सिलेक्शनची लिस्ट इथे लावली जाणार आहे. सो मेडिकल एक्झामिनेशन होईल. Engagement of selected apprenticeship is subject to his he being cleared medical fit as per the requirement of bank. Final selection will be subject to verification of eligibility for the post and information furnished in the following application, qualifying in written test and test of a local language where applicable as details above, qualification in the medical examination. हे फायनल सिलेक्शनचे सब्जेक्ट असणार आहेत. सो जनरल इन्फॉर्मेशन तुम्ही या पी डी एफमधनं रीड करू शकतात. पी डी एफ आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.